जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
मुसळधार पावसामुळे गडचिरोली नागपूर महामार्गावर आज दोन वेगवेगळ्या ठिकाणी बस अडकून पडल्या होत्या. पाण्यातून जाताना दोन्ही बसांचं इंजिन पाण्यामुळे बंद पडल्यानं वाहने जागेवर थांबली होती. जिल्हा प्रशासनानं तात्काळ जेसीबी आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या मदतीनं दोन्ही बस बाहेर काढल्या असून सर्व प्रवासी सुखरूप आहेत. गडचिरोली आरमोरी मार्गावरील ठाणेगाव येथे एक खासगी बस खोलवर अडकली होती. या बसमध्ये सुमारे 50 प्रवासी प्रवास करत होते. घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासनानं तात्काळ जेसीबी व हायवा घटनास्थळी पाठवून बचाव कार्य सुरू केलं. आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमच्या मदतीनं ही बस बाहेर काढण्यात आली. त्याचप्रमाणे गडचिरोली नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील गाढवी नदीजवळ पुलाच्या अलीकडे ST महामंडळाची एक बस देखील इंजिनमध्ये पाणी गेल्यानं बंद पडून अडकली होती. या बसमध्ये 23 प्रवासी होते. येथेही प्रशासनानं त्वरित जेसीबी पाठवून बसला बाहेर काढलंय. या दोन्ही घटनांमध्ये प्रवाशांना कोणतीही इजा झालेली नसून प्रशासनानं तात्काळ हस्तक्षेप करत जेसीबी बस सुरक्षित बाहेर काढल्या. प्रवाशांना जिल्हा प्रशासनातर्फे तात्पुरत्या निवासाची आणि जेवणाची व्यवस्था संबंधित ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली आहे. आरमोरीच्या तहसीलदार उषा चौधरी तसेच पोलीस निरीक्षक कैलास गवते यांच्या उपस्थितीत दोन्ही बसचं बचाव कार्य पार पाडण्यात आलं. जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी जिल्ह्यातील पाण्याचा प्रवाह असलेल्या सर्व रस्त्यांवर कोणतीही वाहनं पाण्यातून जाऊ नयेत यासाठी पोलीस प्रशासनाला तातडीनं बॅरिगेटिंग लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. पावसाळी हवामानात नागरिकांनी योग्य खबरदारी घेऊन प्रवास करावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.